कुंभोज तालुका हातकणंगले येथील देशप्रेमी तरुण मंडळाने यंदा त्यांच्या 25व्या वर्षाची कारकीर्द मोठ्या जल्लोषात साजरी केली. या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं मंडळानं ऐतिहासिक आणि पारंपरिक पद्धतीने भव्य मिरवणूक काढून बाप्पांचं स्वागत केलं. मंडळाच्या गणेशोत्सवाला यावर्षी संस्कृतीची जोड, परंपरेचा ठसा ही संकल्पना होती. आकर्षक सजावट, पारंपरिक ढोल ताशा पथक, लेझिम आणि वारकरी संघटनांच्या सहभागामुळे मिरवणूक अविस्मरणीय ठरली. मिरवणुकीत बालगोपाळांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी उत्साहानं सहभाग घेतला. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फुलांनी सजवलेल्या रथावर आकर्षक मूर्तीची स्थापना करण्यात आली. मिरवणुकीत लोककलांचे विविध प्रकार, पारंपरिक वेशभूषा आणि पर्यावरणपूरक संदेश देणारे फलक लक्ष वेधून घेत होते. मंडळाचे अध्यक्ष दीपक कोळी यांनी सांगितलं की गेल्या 25 वर्षात मंडळाने केवळ उत्सव साजरा न करता समाजोपयोगी उपक्रमातही सक्रिय सहभाग घेतलाय. यंदा देखील पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं महत्त्व अधोरेखित केलं जाणार आहे. या मिरवणुकीमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभं राहून मिरवणुकीचं स्वागत केलं. गणरायाचं स्वागत करताना ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आसमंतात घुमत होता. मिरवणुकीची सांगता गणेश मूर्तीच्या मंडळ स्थापनेनंतर करण्यात आली. 10 दिवस देशप्रेमी तरुण मंडळ, अंकुश तरुण मंडळ, अजिंक्य तरुण मंडळ, समता तरुण मंडळ, एकता तरुण मंडळ, सूर्योदय तरुण मंडळ, अमर तरुण मंडळ, विक्रमसिंह तरुण मंडळ, सात मित्रांचे तरुण मंडळ, राष्ट्रप्रेम तरुण मंडळ, वाडीभाग तरुण मंडळ, कुंभेश्वर तरुण मंडळ, न्यू अंकुश तरुण मंडळ, अजिंक्य मंडळ, चेतक मंडळ, हिंदवी तरुण मंडळ, जय हिंद तरुण मंडळ, जागृती समता तरुण मंडळ, मल्हारराव तरुण मंडळ यांनी विविध सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. Marathi S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.